हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस आहे तर खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला माहीत आहे माझी दिवसाला नाही सुरुवात आहे आज, कारण की खूप लेट झालेला आहे आणि मुलं वगैरे मुलं गेलेले आहेत स्कूलमध्ये, मिस्टर पण गेलेले आहेत आणि आता जे आहे तर माझी चाललेली आहे कामाच्या आवरावरी. तुम्हाला सांगते काम वगैरे पूर्ण आवरलेलं आहे, पण आजचं आमच्या इथलं जे आहे ना काल दिवसभर खूप पाऊस पडत होता आणि आजचं इथलं वातावरण जे आहे ते खूप छान आहे. पाऊस नाही आहे, काही नाही. सकाळी थोडंसं म्हणजे असं आपण म्हणतो ना एकदम असं घुमं घुमं वातावरण आहे ना, तर ते आहे. <laughs> म्हणजे नुसता पाऊस नाही आहे, आभाळ वगैरे आलेला आहे. तुम्हाला दाखवते मी बाहेर. आणि नॉर्मली थोडंसं ऊन पण आहे. बघा किती छान वातावरण झालेलं आहे. आणि थोडीशी जी आहे ना तर रिमझिम रिमझिम बारिश पण येत आहे, असं खूप छान वाटत आहे. आत्ता सध्या जे आहे थोडासा पाऊस येत आहे, इकडून बघा दिसत असेल. अशा वातावरणामध्ये उगं बाहेर फिरायला जायला पाहिजे, खूप छान आहे. अशा वातावरणात खूप मजा येते बरं का बाहेर फिरायला. असं चला. आणि इकडं म्हणता तुम्ही तुम्हाला काय दिसलं आहे व्हिडिओमध्ये, हे माझं जे आहे ना तर शिल्लक शिल्लक काम असतं, जे काय करता माहिती आहे का, मुलं पण खात नाहीत, मग ते काय होतं असं होत वायाला जातं. काही करू सांगा, एवढ्या पोळ्या पडलेल्या आहेत, शिळं कोणी खात नाही आहे. आणि मग आता ते जे आहे तर काय करावं सांगा. असं आहे, त्यामुळे जे आहे तुम्ही बाहेर ताटामध्ये ठेवलेले आहेत, पण ते काय होतं माहिती का, पाऊस आलेला आहे ना, वाळल्या जर का असतं तर मग काही नसतं वाटलं, पण आता सध्या पाऊस येत आहे त्यामुळे जे आहे त्यांना असं आपण म्हणतो ना एक बुरा आलेला आहे. असं जाऊ दे, बघू आता त्याचं. असं स्वयंपाक किती कमी करू द्या, खायला म्हणलं ना की खूप नखरे करतात. थोडंसं बसून घेते. आता जे आहे तर काम आवरलेले आहेत, इकडे भांडे लावायचे राहिलेले आहेत बघा, घासून ठेवलेले आहेत. आणि इकडे चहा करून घेतलेली आहे. चहा सरासरी तर मी घेत नाही जास्त बरं का, तुम्हाला सांगते का तर मला पित्ताचा त्रास असल्यामुळे जे आहे ते मी चहा घेत नाही, पण कधीतरी इच्छा जर का झाली तरच घेत असते. आणि ह्याला जे आहे ना व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये इग्नोर करत जावा, हे फक्त माझ्या मुलीचं काम आहे तुम्हाला सांगते की, आणि हे अभ्यास आहे. तर ती काय करते माहिती का, मी तिला जास्त मोठ्याने ओरडली की नाही, तर आता मी सांगते तिचं फक्त, तिला मी जास्त मोठ्याने ओरडली की नाही तर मग ती काय करते माहिती का, ती रडते रडते आणि त्यानंतर मग चम्मच चाकू काही पण असू द्या ह्याच्यावर, मग मी बघितलं तर ओरडणार. बघा पूर्ण तुम्हाला दाखवते, पूर्ण भिंतीवर जे आहे ना इकडे माझ्या पाठीमागं पण आहे, जिथपर्यंत तिचं जे आहे ना हात म्हणतो ना आपण हात पुरून, तर तोपर्यंत जे आहे तर मग ती तशी करते. मग कधी कधी मग मी बघितलं की ओरडते, पण आता काय करणार, शेवटी बारीक आहे त्यामुळे जे आहे तर तिला काही बोलू बी शकत नाही जास्त. आणि ती काय करते माझा राग भीतीवर काढते म्हणल्यासारखं आहे. तर असं चला असं चाललेलं आहे. आणि माहिती आहे पाऊस असला ना की काल दिवसभर पाऊस होता, तर मला असं वाटतं किती पाऊस आहे किती पाऊस आहे, आणि आज नाही, आज छान झालं आहे वातावरण बाहेरचं, खूप मस्त वाटतं आहे. मुलं गेलेले आहे शाळेमध्ये आणि माहिती आहे मुलांसाठी जे आहे ना तो स्वयंपाक करावशीच लागतं, असं आहे. कधीच त्यांच्या श स्कूलमध्ये असं नाही आहे की आपण त्यांना बाहेरची चीज करून देऊ शकतो किंवा जे आपल्याला एखाद्या वेळेस म्हणतो ना की स्वयंपाकाचा सकाळचा जे आहे तो वैताग आलेला आहे किंवा मिस्टरांना सुट्टी आहे आणि मुलांना स्कूलमध्ये जायचं आहे तर आपण नॉर्मल नाश्त्यासारखं त्यांना टिफिनला आपण देऊ शकतो ना. ह्या स्कूलमध्ये तसं नाही आहे. भाजी आणि चपाती ह्या दोनच गोष्टी ज्या आहेत द्यायच्या आहेत. कारण की दुसरं जर का दिलं ना आपण काही बनवून, उपीट म्हणा, थालीपीठ म्हणा किंवा आपण इडली सांबर डोसा किंवा असं पोहे उपमा जे काही करून देताल ना तर ते फक्त भाजी आणि चपातीच पाहिजे. ती पण भाजी म्हणजे का तर सर्व मुलांच्या जे आहेत ना तर स डब्यात फक्त आणि फक्त भाजी आणि चपाती दिसली पाहिजे असं आहे. तर चाललेलं असतं बरं. एक प्रकारचं जे आहे ते चांगलं पण आहे, कारण की त्या तरी नादानं का होईना पण मुलांच्या शरीरामध्ये जे थोडीशी भाजी चपाती जाते, नाही तर काही काय आत्ताची मुलं काय झालीत माहिती खूप नखऱ्याची झाली. लांब कशाला, आमच्याच घरामध्ये जे आहेत तसे आहेत, दिवसभर खाता भाजी चपाती आणि रात्रीचं खायला म्हणलं की म्हणतात नको पप्पा बाहेरून काहीतरी थोडंसं घेऊन या, असं असतं. रोज कंटिन्यू काही ना काही काही ना काहीतरी त्यांचं चालतच असतं. माझं जे आहे आता काम आवरले, मी थोडंसं निवांत बसलेले आहे, पण आणखीन जेवण राहिलेलं आहे. आत्ता वाजलेले आहेत दीड, जेवण राहिलेलं आहे, हे राहिलेलं आहे. आणि मिस्टरांचा कॉल आलेला होता की पाहुणे येणार आहेत घरी अचानक, आता कोण आहे काय आहे तर ते जे आहे त्या व्हिडिओमध्ये कोणी येत नाही, त्यामुळे जे आहे ते मी त्यांना जास्त फोर्स करत नाही की तुम्ही या. माझी फॅमिली जी आहे ना तर कोणीच व्हिडिओमध्ये येत नाही आणि मला पण वाटतं की त्यांच्या मनाविरुद्ध मी जे आहे ते काही करू नये, त्यांना नाही आवडत तर काय हरकत नाही. आत्ताशी जे आहे तर कुठेतरी मुलगा येतो, मुलगी, आम्ही तिघंच जण असतो, पण माझ्या फॅमिलीमध्ये खूप मेंबर आहेत पण त्यातलं कोणीही यायला <laughs> नको बोलतं असतं, ज्याचा त्याचा कम्फर्ट असतो ते त्याला नाही बोलत असं आहे. तर आज जे आहेत आमच्या इथं एका व्यक्तीचा बर्थडे आहे, आता कोणाचा आहे काय आहे तर त्यासाठी जे आहे तर काय होतं का किंवा काही पार्टी होते का, त्यासाठी ते येत आहेत का, असं मला मिस्टरांनी काहीही सांगितलेलं नाही आहे. आणि मग त्यामुळे जे आहे तर ते आज तीन वाजता किंवा पावणे दोन वाजता, म्हणजे आता कधी येतात हे मला नाही सांगितलं, टाईम तरी नाही सांगितलं, फक्त त्यांचा कॉल आलेला आहे की मी घरी येत आहे. तर मग त्यानंतर रिटर्न करताना ते की मी इतक्या वेळात येईल तितक्या वेळात येईल, तर त्यामुळे जे आहे मी टायमिंग आणखीन काही सांगू शकत नाही तुम्हाला, पण येतील तेव्हा येतील. तर त्यामुळे जे आहे तुम्ही पूर्ण घरी पटकन क्लिनिंग करून घेतलेलं आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे का, ते जर का आले ना तर घरात बसतात, नाही तर मग बाहेर जातात सगळेच पाहुणे, हे आम्ही सगळेच मुलं वगैरे, तर मग तसं होतं. त्यामुळे जे आहे तर मग ते यायच्या अगोदर जर का माझ्या घराची क्लिनिंग झाली ना करून तर खूप छान वाटतं. चला असं अतिथी देवो भव. तर काल पण त्यांनी जे आहे ना तर त्यांचा मंगळवार होता आणि खूप दिवसाने जे आहे तर ते माझे मिस्टर जे आहे तर चिकन खाता, तर त्यामध्ये जे आहे तर त्यांनी रात्री पण चिकन आणलं होतं, तर त्यांनी बनवलं आणि मग त्यांचे मित्र जे आहेत तर आलेले होते. मग ते काय करता माहिती का, मी त्यांना घरात <laughs> इथं नाही तर बाहेर बसून खाता. मित्र हे ते जर का असेल तर नाही ना बसता येत, आपली रूम छोटी आहे त्यामुळं. तर त्यांनी बाहेर जेवण केलं आणि मग मी जे आहे तर थोडंसं बाहेर जाऊन बसले होते त्यांचे जेवण वगैरे होस तर, कारण की आता आपण कसं बसणार ना, असं आहे. तर मग मला पण आज वाटलं की असंच कोणीतरी येत असतात काही आहेत का की, पण त्यानंतर समजलं की नाही, की आमच्या घरातल्याच एका या व्यक्तीचा बर्थडे आहे आणि मी आज विसरून गेलेली आहे. काय करणार सांगा, खूप सारा जे आहे तो लोड असतो <laughs> त्यामध्ये काय विसरते आणि काय नाही माहिती आहे, करायचं एक असतं तिथं दुसरंच होऊन जातं, असं आहे. तर त्यामध्ये जे आहे ना, तर कोणाला काय विसरून जातं आणि आपण कोणाला काय बोललेलं असतं हे पण माझ्या विधानात राहत नाही कधी कधी बरं का, असं आहे. चला, <laughs> त्यामध्ये अभ्यासाचा लोड असतो, खूप खूप काम काही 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 काय असतात ते करायचे असतात. मुलांचा अभ्यास घ्यायचा असतो. आता मुलगी येईल, तुम्हाला सांगते, <laughs> मुलगी जर का आली ना तर तिची स्कूल साडेपाचला सुटते, आम्हाला घरी यायला दोघीला सहा वाजते. सहा वाजले की मग त्यानंतर ती क्लासला जाते, एक तास सात वाजता यायला. मुलगा जे आहे तर साडेपाचला येतो आणि ते पण क्लासला जातो तर सव्वा आठला साडेआठला घरी येतो, असं आहे. त्यामध्ये जे आहे तर मग सांगा कोणाकोणाचा अभ्यास घ्यायचा, कोणाकोणाचं काय करायचं, कोणाला डबे द्यायचे असतात, कोणाला काय करायचं असते. त्यानंतर से राहतं की मला रोज जे आहे तर ह्याला जायला लागतं, आपण म्हणतो ना भाजी आणायला, ताजी भाजी आणायला. कधी मार्केटला गेलं तर तिथून एकदम आणता किंवा मग कधी कधी आणतही नाहीत, असं आहे. तर मग त्यामुळे जे आहे तर रोजच्या आपल्या भाजी आली डब्याची, सकाळ संध्याकाळ काय भाजी बनवा, तर त्याचं पण आलं. <laughs> असे खूप सारं काही दिमागाला जे आहे तर लोड असतो. <laughs> त्यामध्ये स्वतःसाठी पण थोडासा वेळ पाहिजे असतो, ह्या आगडे माझ्यासाठी पण वेळ पाहिजे. त्यामध्ये माझे व्हिडिओ आले, खूप खूप काम असतं, पण त्यामध्ये जे आहे तर आपण हे होऊन जातो. तर चला असो, काम आहेत शेवटी करायचेच आहेत. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि मी व्हिडिओ जे आहे ते इथंच थांबवत आहे. कसा वाटला नक्की सांगा. आणि एकदम साधे सिंपल आपले घरगुती व्हिडिओ असतात, तर नक्की पहा. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ आणि बाय. भेटूया उद्याच्या असंच छोटी छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. आणि माझ्या इथं पाहुणे कोण येणारे आहेत त्यांना जर का आवडलं तर मी नक्की दाखवेन, पण त्यांचा एक कम्फर्ट झोन आहे, ते येत नाहीत, त्यामुळे जे आहे ते मी त्यांना काही दाखवू शकत नाही आणि फोर्सही करत नाहीत त्यामुळं. तर आता बाय सर्वांना. <laughs>